बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं होतं. भारताच्या सागरी सामर्थ्याला अधिक बळकटी देण्यासाठी महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. इंडिया मॅरिटाईम वीक 2025च्या उद्घाटन सत्रात बोलताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. केंद्र सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीला यंदाच्या सागरी सप्ताहाच्या आयोजनाची संधी दिल्याबद्दल त्यांनी भारत सरकारचे आभार मानले. मुंबईत आज केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत इंडिया मेरीटाईम वीक 2025चं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन सत्रात देश विदेशातील उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ, गुंतवणूकदार आणि विविध राष्ट्रांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्राचं सामरिक आणि व्यापारी महत्त्व ओळखलं होतं. याच भूमीवर इंडिया मेरीटाईम वीकचं आयोजन करण्याची संधी दिल्याबद्दल मी भारत सरकारचे आभार मानतो. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी देशाच्या सागरी विकासातील महाराष्ट्राच्या दीर्घकालीन योगदानावर भर दिला. मुंबई पोर्ट आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी सारखी बंदरं भारताच्या आर्थिक विकासाला आकार देण्यात महत्त्वाची ठरली आहेत. तसंच देशाच्या कंटेनर वाहतुकीत महाराष्ट्र मोठं योगदान देत असून राज्याचं स्थान सागरी केंद्र आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचं प्रवेशद्वार म्हणून अधिक मजबूत होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. राज्यामध्ये बंदर पायाभूत सुविधा, किनारी कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक्स कार्यक्षमता वाढवण्यासाठी राज्य सरकार केंद्रासोबत काम करण्यास पूर्णपणे वचनबद्ध आहे. जागतिक सागरी नेता बनण्याच्या भारताच्या दृष्टिकोनाशी हे कार्य जुळणार आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
पुण्यातील ऐतिहासिक जैन बोर्डिंगच्या जागेवरील वादग्रस्त व्यवहार अखेर रद्द झाल्यानंतर या प्रकरणात शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी जैन मुनींची भेट घेऊन समाजाला दिलेला शब्द पाळल्याचा आनंद व्यक्त केला. या भेटीनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेत, मी आजही विकृतीविरोधात बोलतो, भाजपविरोधात नाही. माझा लढा हा समाजहितासाठी आहे. निलेश घायवळ कसा पळाला हा विषय अजून संपलेला नाही, असं वक्तव्य करत भविष्यातील राजकीय संघर्षाचे संकेत दिले. या संपूर्ण प्रकरणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पाळला असून त्यांनी कुठेही अडथळा आणला नाही, असं सांगत धंगेकरांनी शिंदेंचे आभार मानले. धंगेकर म्हणाले की, जैन धर्म हा शांतता, अहिंसा आणि दानशूरतेचं प्रतीक आहे. मी अनेक वर्षांपासून या समाजाबरोबर कार्य करत आहे. जैन बोर्डिंगच्या विटेला पण हात लावू देणार नाही, हे मी सुरुवातीपासूनच स्पष्ट केलं होतं. भगवान महावीरांच्या आशीर्वादाने आणि संतांच्या प्रेरणेनेच मी समाजाला दिलेला शब्द पाळू शकलो. धंगेकर यांनी पुढं सांगितलं की, माझी कोणाच्याही कुटुंबाशी लढाई नाही, पण कोणी विकृती आणि भ्रष्टाचाराचा खेळ केला तर मी थांबणार नाही. जर या प्रकरणाचा तिसरा अंक सुरू झाला तर मी राजकीय आयुष्याची चिरफाड करीन, असा थेट इशारा त्यांनी दिला. दरम्यान पुण्यातील शिवाजीनगर येथील जैन बोर्डिंगच्या जागेवर गेल्या काही महिन्यांपासून मोठा वाद सुरू होता. हिराचंद नेमचंद दोशी यांनी 1958 साली ही वसतिगृह उभारली होती.
जी दिगंबर आणि श्वेतांबर जैन समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी होती. मात्र अलीकडेच ही जागा काही विश्वस्तांनी विकासाच्या नावाखाली विक्रीसाठी दिल्याचं समोर आलं. समाजातील अनेक सदस्यांनी याला तीव्र विरोध केला आणि विक्रीच्या प्रक्रियेत धर्मादाय आयुक्त कार्यालयाने नियमांची पायमल्ली केल्याचा आरोप केला. या व्यवहारामध्ये गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीसह काही राजकीय नेत्यांची नावं जोडल्या गेल्याने प्रकरण अधिकच गाजलं.
पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या वादग्रस्त जमीन विक्री प्रकरणानं आता नवीन वळण घेतलंय. जागा विकत घेणारे गोखले बिल्डर्स यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर या व्यवहारातून माघार घेत असल्याची घोषणा केली असली तरी करारानुसार व्यवहार रद्द झाल्यास बोर्डिंगचे ट्रस्ट पैसे परत देण्यासाठी बांधील नाहीत. यामुळे बिल्डर विशाल गोखले यांनी दिलेले 230 कोटी रुपये अडकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन विक्री प्रकरण गेल्या महिन्याभरापासून चर्चेचा विषय ठरलाय. वादग्रस्त ठरलेल्या या व्यवहारातून आपण माघार घेत असल्याची घोषणा गोखले बिल्डर्स यांनी केली. या संदर्भात बिल्डर विशाल गोखले यांनी रविवारी जैन बोर्डिंग हाऊसचे अध्यक्ष आणि विश्वस्त मंडळाला ईमेलद्वारे ही माहिती दिली. या ईमेलमध्ये त्यांनी आपले जमा झालेले 230 कोटी रुपये परत मिळावेत अशी मागणी केली आहे. मात्र आता या प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय. पुण्याच्या जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार आपण रद्द करत आहोत आणि आपले 230 कोटी परत मिळावेत असा ईमेल विशाल गोखले यांनी केला होता. मात्र फक्त गोखलेंनी ईमेल करून हा व्यवहार रद्द होणार नाही, कारण विशाल गोखले आणि जैन बोर्डिंगचे विश्वस्त यांच्यात जो करार झाला होता त्यानुसार जर काही कारणास्तव हा व्यवहार रद्द झाला तर विश्वस्त गोखले यांना पैसे परत देण्यासाठी कायदेशीररित्या बांधील राहणार नाहीत. परिणामी केवळ गोखले यांनी ईमेल करून व्यवहार रद्द केल्यास त्यांचे 230 कोटी रुपये अडकून पडण्याची शक्यता आहे.
मराठा कुणबी आरक्षणासंदर्भातील सुनावणीत ओबीसी वेलफेअर असोसिएशनला सर्वोच्च न्यायालयाकडून अंशतः दिलासा मिळालाय. संघटनेच्या याचिकेवर न्यायालयाने स्वतंत्रपणे तत्काळ सुनावणीचे निर्देश देण्यास नकार दिला असला तरी ती याचिका मुख्य प्रकरणासोबत ऐकून घेण्याचे आदेश हायकोर्टाला देण्यात आलेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 18 नोव्हेंबर रोजी होणार असून त्यावेळी ओबीसी संघटनेची याचिकाही त्यात समाविष्ट केली जाईल. ओबीसी वेलफेअर असोसिएशनकडून मराठा कुणबी आरक्षणाविरोधात उच्च न्यायालयात PIL दाखल करण्यात आली होती. त्यावर लवकर सुनावणी व्हावी यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे मागणी करण्यात आली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने लवकर सुनावणीची मागणी नाकारली आहे. परंतु उच्च न्यायालयात या ओबीसी संघटनेचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार आहे. त्यामुळं ओबीसी वेलफेअर असोसिएशनला हा अंशतः दिलासा मानला जातोय. ओबीसी वेलफेअर असोसिएशनचे वकील मंगेश ससाणे यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना या संदर्भामध्ये आतापर्यंत 13 आत्महत्या झाल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबरमध्ये होणार आहेत असं नमूद करत याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची मागणी केली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाला लवकर सुनावणीचे निर्देश देण्यास स्पष्ट नकार दिला. असं असलं तरी न्यायालयाने ओबीसी संघटनेची याचिका मुख्य प्रकरणासोबत ऐकून घेण्याचे आदेश दिलेत.
त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात 18 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या सुनावणीत ओबीसी वेलफेअर असोसिएशनच्या या याचिकेचाही समावेश केला जाईल. या निर्णयामुळे ओबीसी संघटनेला अंशतः दिलासा मिळाला असून आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर आणि आरोपी PSI Gopal Badne यांच्यात जानेवारी ते मार्च या कालावधीत संभाषण झालं, पण त्यानंतर त्यांच्यात कोणतंही संभाषण झालं नाही. पण आत्महत्येच्या दिवशी त्यांचा आरोपी प्रशांत बनकर यांच्याशी फोटोवरून वाद झाला होता, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज दिली. त्यांच्या या माहितीनंतर या प्रकरणाला एक नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज फलटण उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाची माहिती घेतली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी या प्रकरणावर विस्तृत भाष्य केलं. त्या म्हणाल्या, घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. यामध्ये पोलीस, प्रशासकीय विभाग आणि IC समिती यांच्याशी विस्तृत चर्चा केली. त्यात अनेक गोष्टी समोर आल्या. महिला आयोग प्राधान्यक्रमानं शासकीय, निमशासकीय आणि खाजगी आस्थापनात IC समिती अस्तित्वात आहे की नाही हे तपासून पाहते. या समित्या केवळ अस्तित्वात असून चालणार नाहीत, त्या सक्रिय असल्या पाहिजेत. कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक अत्याचार रोखण्यासाठी तथा महिलांना सुरक्षितता मिळण्यासाठी ही समिती अत्यंत महत्त्वाची आहे. त्या पुढे म्हणाल्या, फलटण उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य विभागाची IC समिती कार्यरत आहे, पण संबंधित डॉक्टरनं कोणतीही तक्रार या समितीकडे केली नव्हती. त्यांची तक्रार डॉक्टरांची पोलिसांविरोधात आणि पोलिसांची डॉक्टरांविरोधात आहे. या प्रकरणी एक चौकशी समिती नेमण्यात आली होती. या समितीच्या अनुषंगानं ही केस 23 ऑगस्ट 2025 रोजी निकाली काढली गेली होती. या प्रकरणी पोलिसांची तक्रार फिट आणि अनफिटचा रिपोर्ट देण्यात दिरंगाई करण्याशी संबंधित होती. तर डॉक्टरने पोलिसांनी आरोपींना रात्री नव्हे तर दिवसा कामाच्या वेळातच तपासणीसाठी आणण्याचा आग्रह धरला होता. त्यानंतर चौकशी समितीनं त्या डॉक्टरांनी कर्मचाऱ्यांशी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलताना व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना बदलावी असा चौकशी समितीचा अहवाल होता. महिला डॉक्टरांची 3 वेळा बदली होणार होती, पण त्यांनी फलटण उपजिल्हा रुग्णालयाचाच आग्रह धरला. त्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल ऑर्डर काढून त्यांना पुन्हा या ठिकाणी काम करण्याची संधी दिली होती. त्यात पोलिसांनी CDR काढले आहेत. या CDRच्या अनुषंगानं सुसाईड नोटमध्ये नाव असणाऱ्या गोपाळ बदने, प्रशांत बनकर आदींची चौकशी होईल असं त्या म्हणाल्या.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण आर. गवई यांनी सोमवारी केंद्र सरकारकडे त्यांचे उत्तराधिकारी म्हणून वरिष्ठ न्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांची शिफारस केली. त्यांचे नाव मंजुरीसाठी केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे पाठवण्यात आले. यासह सर्वोच्च न्यायालयाच्या 53व्या मुख्य न्यायाधीशांच्या नियुक्तीची प्रक्रिया सुरू झाली आहे. पारंपरिकपणे कायदा मंत्रालयाने विनंती केल्यानंतरच विद्यमान सरन्यायाधीश त्यांच्या उत्तराधिकारीची शिफारस करतात. विद्यमान सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ 23 नोव्हेंबर रोजी संपत आहे. त्यांच्या जागी न्यायमूर्ती सूर्यकांत येतील, जे 24 नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. ते 9 फेब्रुवारी 2027 रोजी निवृत्त होतील. त्यांचा कार्यकाळ अंदाजे 14 महिन्यांचा असेल. न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारतीय न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पदावर पोहोचणारे हरियाणातील पहिले व्यक्ती असतील. त्यांच्या नावाची शिफारस करताना सरन्यायाधीश गवई यांनी सांगितलं की, न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे नेतृत्व करण्यासाठी योग्य आणि सक्षम आहेत. न्यायाधीश सूर्यकांत यांचा प्रवास हरियाणातील हिसारमधील पेटवाड या एका अनोळखी गावात सुरू झाला. ते सत्तेच्या कॉरिडॉरशी संबंधित विशेष अधिकारांपासून दूर वाढले. त्यांचे वडील शिक्षक होते. त्यांनी आठवीपर्यंत एका गावातील शाळेत शिक्षण घेतलं, जिथं बाकही नव्हते. इतर गावकऱ्यांप्रमाणे न्यायमूर्ती सूर्यकांत आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी मोकळ्या वेळेत शेतात काम करायचे. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी हिसारमधील एका लहानशा गावात हान्सी इथं गेल्यावर त्यांनी पहिल्यांदाच शहर पाहिलं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागपूर येथील कार्यालयात चक्क लावणीचा कार्यक्रम घेण्यात आल्याचा प्रकार उजेडात आला. यासंबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल झाला असून त्यात एक महिला कार्यकर्ती लावणी सादर करताना दिसून येते. याविषयी समाज माध्यमात उलटसुलट चर्चा रंगली आहे. अजित पवारांनी 2 महिन्यांपूर्वी नागपुरातील पक्ष कार्यालयाचं उद्घाटन केलं होतं. राष्ट्रवादीच्या नागपूर शहर अध्यक्षांनी नुकताच या कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात पक्षाच्याच एका महिला कार्यकर्तीनं 2 गाण्यांवर लावणी सादर केल्याचा प्रकार घडलाय. हा प्रकार घडला त्यावेळी पक्षाचे जिल्ह्यातील सर्वच प्रमुख नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठली आहे. पक्ष कार्यालयात अशा प्रकारचं नृत्य सादर करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न या प्रकरणी उपस्थित केला जातोय. व्हायरल व्हिडिओ दिसून येत आहे की राष्ट्रवादीची एक महिला कार्यकर्ती मला जाऊ द्या ना घरी वाजले की 12 या लावणीवर नृत्य सादर करतीये. तिचं नृत्य पाहून उपस्थित दर्शक वन्स मोरची मागणी करतायत. व्हिडिओत काही महिला कार्यकर्त्याही दिसून येत आहेत. त्याही नृत्य सादर करणाऱ्या कार्यकर्तीला प्रोत्साहन देताना दिसून येत आहेत. पण आता याविषयी सोशल मीडियात उलटसुलट प्रतिक्रिया उमटतायत.
रशियाने जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची बुरेव्हेस्टनिकची यशस्वी चाचणी केली आहे. राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी रविवारी याची पुष्टी केली आणि सांगितलं की क्षेपणास्त्राच्या सर्व चाचण्या पूर्ण झाल्यात. पुतीन म्हणाले की जगातील इतर कोणत्याही देशाकडे असं क्षेपणास्त्र नाही आणि त्यांनी लष्कराला सेवेत प्रवेश करण्यासाठी तयारी करण्याचे निर्देश दिलेत. 21 ऑक्टोबर रोजी या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाल्याची माहिती रशियन लष्कर प्रमुख व्हॅलेरी गेरासिमोव्ह यांनी पुतीन यांना दिली. 21 ऑक्टोबर रोजी या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झाल्याची माहिती रशियन लष्कर प्रमुख व्हॅलेरी गेरासिमोव्ह यांनी पुतीन यांना दिली. या चाचणीदरम्यान बुरेव्हेस्टनिकने सुमारे 15 तास उड्डाण केलं आणि 14,000 किलोमीटर अंतर कापलं. तथापि गेरासिमोव्ह म्हणाले की ही क्षेपणास्त्राची कमाल श्रेणी नाही, ती आणखी जास्त अंतर कापू शकते. बुरेव्हेस्टनिक हे पारंपरिक इंधनाऐवजी अणुभट्टीद्वारे चालणारे क्रूझ क्षेपणास्त्र आहे. त्यामुळं ते जवळजवळ अमर्यादित पल्ल्यापर्यंत उड्डाण करू शकतं आणि शत्रूच्या क्षेपणास्त्रविरोधी संरक्षण प्रणालीपासून वाचण्यास सक्षम आहे.
पुतीन यांनी यापूर्वी त्याचं वर्णन अजिंक्य शस्त्र म्हणून केलंय. त्याचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते उड्डाणादरम्यान त्याची दिशा बदलू शकतं, ज्यामुळे ते रोखणे अत्यंत कठीण होतं. अमेरिकन हवाई दलाच्या अहवालानुसार एकदा हे क्षेपणास्त्र सेवेत दाखल झालं की रशियाकडे 10,000 ते 20,000 किलोमीटर आंतरखंडीय पल्ल्यापर्यंत मारा करण्याची क्षमता असेल. त्यामुळे रशिया अमेरिकेत कुठूनही हल्ले करू शकेल. ठराविक आंतरखंडीय बॉलिस्टिक क्षेपणास्त्र अवकाशात स्थिर मार्गावर उडतात आणि त्याचा मागोवा घेतला जाऊ शकतो. तथापि बुरेव्हेस्टनिक केवळ 50 ते 100 मीटर उंचीवर उड्डाण करतं आणि सतत मार्ग बदलतं, ज्यामुळे त्यांना रोखणं जवळजवळ अशक्य होतं.